क कमळ.
कुंभार. क कुंभार.
ख खटारा.
ख खटारा.
ग गणपती.
ग गणपती.
घ घर.
ग ग घर.
च चमचा.
च चमचा.
छ छत्री.
च छत्री.
ज जहाज.
ज जास.
झ झबला.
ज जबला.
ट टरबूज.
ट ओटमिन.
ठ ठसा.
च चचा.
ड डमरू.
ड डमरू.
ढ ढग.
ड डग.
न बाण.
ड बाण.
त तराजू.
ड तारसू.
थ थवा.
त कोपाट.
थवा.
थवा.
द दरवाजा.
द दवाटा.
न ध धबधबा.
ड डबा टप टप डबा.
न नळ.
न नळ.
प पतंग.
प पतंग.
फ फणस.
फ कणस.
ब बदक.
ब बदब.
भ भटजी.
ब लुशी.
म मगर.
र मंगर.
य यज्ञ.
ये नंद.
र रथ.
र न गोळा.
ल लसूण.
ये र चटणी रे चुंडू.
व वटवाघूळ.
व निंग राक्षक.
श शामरग.
संगप.
ष षटकोन.
शेकनू.
स ससा.
स ससा.
ह हरिण.
हरिण.
क्ष ळ बाळ.
अ अड बाळ.
श क्षत्रिय.
बाळा झोपली बाळ.
श क्षत्रिय. ज्ञ ज्ञानेश्वर.
न चारी सोळा. लाईश.